कृषी विभागात वर्षानुवर्ष ठाण मांडून बसलेल्या तेहतीस अधिकाऱ्यांनी खत आणि बियाण्यांच्या त्रेचाळीस कंपन्या कुटुंब तसेच नातेवाईक मित्रांच्या नावे स्थापन करून कोट्यवधी रुपयांचा घोटाळा केल्याचा धक्कादायक आरोप भाजप आमदार सुरेश धस यांनी केला. या सर्व प्रकरणाबाबत आपण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार असल्याचं सुरेश धस यांनी सांगितलं. पण धसांनी कृषी खात्यात घोटाळा आहे, कोणते अधिकारी यात सहभागी आहेत, ते कोण आहेत हेच आपण या व्हिडिओत समजून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वानंद बिक्कट, तुम्ही पाहतात Mumbai Tak. भाजप आमदार सुरेश धस यांनी आष्टी येथील त्यांच्या निवासस्थानी मंगळवारी पत्रकार परिषद घेतली. यावेळी आमदार सुरेश धस यांनी कृषी विभागात वर्षानुवर्ष सुरू असलेल्या भ्रष्टाचारांबाबत मोठा खुलासा केला. कृषी विभागातील तीस अधिकारी आहेत Beed जिल्ह्यामध्ये. त्या Beed जिल्ह्यामध्ये अकरा तालुके आहेत आणि त्या अकरा तालुक्यातील तीस अधिकाऱ्यांनी त्रेचाळीस कंपन्या स्थापन केल्या आहेत. या कंपन्या शेतात पिकांच्या वाढीसाठी वापरल्या जाणारा खत आणि पीक बियाणं यासाठी उत्पादित करतात. त्या सर्व कंपन्या त्यांच्या कुटुंबीय तसेच नातेवाईक आणि मित्रांच्या नावावर आहेत. या माध्यमातून राज्यभरातील शेतकऱ्यांना निकृष्ट दर्जाचं खत बियाणं पुरवठा केला जातो, परंतु त्याच्या दर्जाची तपासणी मात्र कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांकडून होत नाही असं सुरेश धस यांनी म्हटलंय. कृषी विभागातील वरिष्ठ अधिकारी तसे आदेश जिल्हा व तालुका पातळीवरील कृषी विभागातील अधिकाऱ्यांना देतात. यामुळे राज्यातील शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होत आहे. या सर्व प्रकरणाबाबत धस यांनी माहिती घेऊन या संदर्भात अर्थसंकल्पीय अधिवेशनात तारांकित प्रश्न देखील उपस्थित केला होता. त्यानुसार जी माहिती समोर आली आहे ती सर्व माहिती घेऊन धसांनी आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार असल्याचं म्हटलंय. कृषी मंत्री किती जरी बदलले तरी हे अधिकारी मात्र कायम असून एक मोठी लॉबी यामागे सक्रिय असल्याचा धक्कादायक आरोप सुरेश धस यांनी केला आहे. या सर्व प्रकाराला कृषी विक्रेते देखील त्रस्त झाले असून त्यांना आता याबाबत कुठलाही आवाज उठवता येत नसल्यानं आपणच हा प्रश्न हाती घेतला असल्याचं धस यांनी म्हटलंय. पण धस यांनी ज्या दोन नावाचा उल्लेख केलाय ते दोन अधिकारी कोण आहेत, तर त्यांची नावं आहेत किरण जाधव आणि उमेश पाटील. किरण जाधव, उमेश पाटील यांच्यासह इतर अधिकाऱ्यांच्या कंपन्यांची तसेच त्यांच्या संपत्तीची चौकशी करावी असं अशी मागणी धस यांनी केली आहे. तीस अधिकाऱ्यांच्या त्रेचाळीस कंपन्या आहेत. कृषी मंत्री कोणी असले तरी तेच लोक कायम असतात. हे सगळे कोल्हापूर, पुणे, सांगली, सातारा या भागातील आहेत. हजारो कोटी रुपयांचा घोटाळा आहे तसं धसांनी म्हटलंय. आता काय चौकशी होते, फडणवीस यामध्ये काय भूमिका घेतात, कोणते आदेश देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. बाकी या प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये सांगा. बाकी तुम्ही पाहत राहा Mumbai Tak.